नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. शिंदे सरकारमधील 12 मंत्र्यांना डच्चू मिळणार. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार करताना कोणालाही संधी द्यायची आणि कोणाला नाकारायची हा मोठा पेच भाजपसह महायुतीतील तिन्ही पक्षांच्या शीर्षस्थ नेत्यांसमोर आहे. भाजपच नाही तर अन्य दोन पक्षामधील काही दिग्गजांना धक्का दिला जाऊ शकतो. प्रत्येकजण पक्षात इच्छुकांची प्रचंड गर्दी आहे. शिंदे सरकारमध्ये 29 कॅबिनेट मंत्री होते आणि ते त्या त्या पक्षाचे कॅबिनेट नेते होते. त्या सगळ्यांनाच संधी दिली जाणार नाही. प्रत्येक पक्षातील 3 ते 4 मंत्री हे फडणवीस सरकारमध्ये नसतील असं मानलं जात आहे. शिंदे सरकारमध्ये मंत्री असलेल्यापैकी तिन्ही पक्षांच्या 10 ते 12 जणांना डच्चू दिला जाऊ शकतो. जुन्या मंत्र्यांच्या कामगिरीचे मूल्यमापन करून त्याबाबत निर्णय घेतला जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधीच म्हटलं आहे. कामगिरी चांगली असली तरी विभागीय संतुलन साधताना वेगळा निर्णय घेतला जाऊ शकतो असं संकेतही त्यांनी दिले होते. याचा अर्थ असाही लावला जात आहे की एखाद्या मंत्र्यांची कामगिरी चांगली असेल तर विभागीय सामाजिक संतुलन साधण्यास त्यांना वगळले जाऊ शकते. विभागीय संतुलन, मराठा, बहुजन, मागासवर्गीयांना संधी, महायुतीला घवघवीत यश मिळवून देण्यात जिल्ह्यांना प्राधान्य हे विस्तारासाठीचे महत्त्वाचे निकष असतील. फडणवीस हे अत्यंत सक्षम असे मुख्यमंत्री मानले जातात. तपशील आपली टीमही असावी असा त्यांचा प्रयत्न असेल. 2014मध्ये मंत्रिपद देताना सक्षमता हा फारसा निकष नव्हता. यावेळी तो महत्त्वाचा निकष असेल असे मानलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? शिंदेच्या 12 आमदारांना डच्चू मिळू शकतो का? तुमचं मत, तुमची कमेंट आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.